तुरुंगवास भोगल्यावर आयुष्य चांगुलपणाने जगण्याचा निश्चय केला, परंतु मला कोणीही मदत केली नाही. भूतकाळाच्या अंधाराच्या गर्तेतून बाहेर पडण्यासाठी प्रकाशाचा कवडसाही दिसत नव्हता. प्रेरणापथ प्रकल्पाने मला मदतीचा हात दिला. त्या जोरावर मी केशकर्तनालय सुरू केले असून त्याद्वारे मी समाजाचा विश्वास कमावित आहे, अशी भावना कारागृहातून मुक्त झालेल्या बांधवाने गुरुवारी व्यक्त केली आहे. निमित्त होते भोई प्रतिष्ठान आणि आदर्श मित्र मंडळातर्फे आयोजित प्रेरणापथ प्रकल्पाच्या लोकार्पणाचे. कारागृहातून शिक्षा भोगून बाहेर पडलेल्या आणि समाजात ताटमानेने जगण्याची इच्छा असलेल्या बांधवांना या प्रकल्पांतर्गत रोजगार प्रदान करण्यात आला. त्यांच्या पाल्यांसाठी शैक्षणिक मार्गदर्शन आणि समुपदेशन केंद्रही सुरू करण्यात आले. भारतीय सांस्कृतिक संबंध परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे, केंद्रीय मानवाधिकार आयोगाचे सदस्य डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे, पोलीस आयुक्त रितेश कुमार, लेफ्टनंट जनरल राजेंद्र निंभोरकर, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, डॉक्टर जालिंदर सुपेकर, अतिरिक्त पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, प्रतिष्ठानचे डॉक्टर मिलिंद भोई, उदय जगताप आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी या प्रकल्पाच्या आधारे आयुष्याची नव्याने सुरुवात केलेल्या एका बांधवाने प्रातिनिधिक स्वरूपात भावनांना मोकळी वाट करून देताच सभागृहाने टाळ्यांच्या कडकडाटात प्रोत्साहन दिले. कारागृहातील आणि कारागृहाबाहेरच्या जगाची फाळणी झाली असून त्यामध्ये सेतुबंधन होण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी नागरिकांनी सामाजिक जाणीव तल्लख ठेवून कारागृहातील समाज बांधवांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजेत. तसेच तुरुंग अधिकारी व पोलिसांनी समन्वय ठेवून कारागृह व्यवस्थापनाचे धडे गिरवले पाहिजेत, असं मत डॉक्टर सहस्त्रबुद्धे यांनी यावेळी व्यक्त केलं. भोई प्रतिष्ठान कारागृहातील बांधवांना पुन्हा समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे काम करत आहे, अशा शब्दात निंभोरकर यांनी कौतुक केले. कारागृहातून शिक्षा भोगून बाहेर पडलेल्या कैद्यांना आयुष्याची नव्याने सुरुवात करण्यासाठी प्रेरणापथ प्रकल्प मदत करणार आहे. तसेच त्यांच्या पाल्यांना चांगले करिअर घडवण्यासाठी शैक्षणिक मार्गदर्शन आणि समुपदेशनही करणार आहे. त्यामुळे त्यांच्या आयुष्यात उज्ज्वल भवितव्याची पाठ उजाडेल, असा विश्वास भोई यांनी यावेळी व्यक्त केला आहे. देशातील कारागृहांमध्ये 77% कच्चे कैदी असून न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण न झाल्याने ते तुरुंगात खितपत पडले आहेत. न्यायालयांवरील खटल्याचा ताण, कारागृहांच्या व्यवस्थापनासाठी अपुरे मनुष्यबळ, अपुऱ्या सोयीसुविधा, स्वच्छतेचा अभाव, सुरक्षतेच्या नियमांचे उल्लंघन यामुळे कारागृहे विपन्नावस्थेत आहेत. हा कैद्यांचा दोष नसून समाजाचा दोष आहे. कारागृहातील बांधवांना मुक्त झाल्यावर सन्मानाने जगण्याचा हक्क आहे. त्यासाठी न्यायालय, पोलीस प्रशासन व नागरिकांनी एकजुटीने काम केले पाहिजेत, असे आवाहन डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांनी केले.
आणि तो भोग आहे ना, भोगूनच संपतो. सुखात असो नाही तर दुःखात असतो. म्हणतात ना की वाऱ्याच्या पदरात वादळाचं तुफान दडलेलं असतं आणि ते खरंच असतं आणि ते नियती ते चक्र फिरवते, भगवंत ते रहाट चालवत असतं. माझ्यासारखे बंदी किंवा माझ्यासारखा एक माणूस असतो त्यात अडकतो आणि तो दुःख भोगायला येरवड्याच्या कारागृहात जातो. आणि तिथं माझं कुठं तर कर्म चुकलेलं होतं, त्या अंधारात मी परत गेलेलो होतो, कारण मी काहीतरी केलं होतं, त्याचा पश्चाताप होत होता. पण त्या अंधारातनं मला बाहेर निघायचं होतं. खूप संधी होत होतं पण नाही मिळत नव्हती. पण जेल प्रशासनानं मला जे नियम दिले होते जेलमध्ये राहण्याचं, त्या पद्धतीने मी राहत होतो. एक चांगुलपणा मी म्हणजे म्हणतात ना, चांगुलपणा जे व्यवस्थितपणा होता ना, तो मी त्या पद्धतीने राहतो. आणि मी हे चांगुलपणा कधी मिळवला, जेव्हा जेलमध्ये मी होतो, मी येरवडा कारागृहात बरंच मोठं ग्रंथालय आहे, ते मी खूप खूप म्हणजे एवढे पुस्तक वाचले, त्यात मी स्वतः की नाही चांगलं होता चाललो. आणि त्याचाच परिणाम एक त्याचाच एक चांगलं गुण माझ्या अंगी आलं. मला वाटतं 2021मध्ये म्हणजे मला वाटतं व्हायरसच्या आधी जेल प्रशासनाने एक उपक्रम राबवला होता बाहेरच्या जनतेसाठी, एक दाढी कटिंगचं दुकान चालू करण्यासाठी. त्याची माझी निवड झाली होती. कारण मी जो आज जे व्यवसाय राहिलो होतो त्याचा एक मला चांगुलपणा होता, दिलेली एक ती पावती होती. पण असं बऱ्याच म्हणण्या लोकांचं म्हणत होतं की हा एक कैदी आहे, त्याने एक ज्या हाताने एक गुन्हा केला आहे ते त्याचे शस्त्र आहे आणि ते शस्त्र तुम्ही त्याच्या हातात परत देता तर ते काय होईल. पण तिथं काय असे अधिकारी होते, त्यांनी मी त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं की असा एक कैदी आहे, तो व्यवसायात आहे आणि तो ते काम नीट करेल. आणि त्यांनी जो माझा विश्वास ठेवला होता तो विश्वास मी पूर्णपणे राबवला.